डग्याचा बेस कमी कर मग थोडा. डग्याचा बेस बहुत होऊन गेला. ए निखिल, डग्याचा बेस कमी.
हॅलो, घरी कोण आहे आणि कुठे गेले आहेत? कुणाचा तर पत्ता दिसत नाही. ओ भासाजी, ओ भासाजी, ओ कुठे गेले? घरात तर कुणाचाही पत्ता दिसत नाही. बरं, कुठे गेले असेल? ओ भासाजी.
नमस्कार मामाजी, नमस्कार. अहो पण असे अचानक कसं काय येणं केलं?
भासाजी, अचानक असे एखाद्या कामामुळे येण्यात गेले तुमच्याकडे.
अगं हे संगीता, अगं काय करतेस ग? अगं हे बघ, आपल्याकडे पाहुणे आले आहेत. अगं पाहुण्यांसाठी पाय धुवायला पाणी घेऊन ये संगीता.
काय रे दादा एवढ्या?
हे बघ ना, मामाजी आले आहेत.
मामाजी, हे घ्या पाणी पाय धुवायला घ्या ना.
होय.
काय झालं? अरे दादा, पण मी काय म्हणते, आपल्या गरीब गरिबाच्या घराकडे अचानक मामाजी कसे काय?
अगं ते नंतर बोलू ना, मामाजीसाठी काही नाश्ता चाय वगैरे व्यवस्था कर.
पण तरी पण सुद्धा
अगं बोलू आपण, नंतर बोलू ना.
मला, अरे दादा, पण मला पण काय समजत नाही, मामाजी अचानक म्हणजे आमच्या घराकडची वाट म्हणजे.
अगं संगीता, अगं मला असं वाटतंय कदाचित त्यांना त्यांचा येताना नाही का वाटेमध्ये रस्ता तर चुकला असेल असं कदाचित होऊ शकते.
हा हो, मला पण तसंच वाटते. पण जाऊ द्या, मी जाते आणि चाय बनवते.
पण संगीता जा, मामाजीसाठी नाश्ता आणि चायची व्यवस्था कर.
हो, मी नाश्त्याची तयारी करते.
मामाजी, अहो आम्ही गरीब असलो, बसायला जागा नसली, अहो खायला अन्न नसलं तरी माणुसकी नाही विसरलो मामाजी आम्ही. अहो पण आजपर्यंत कधी आमच्याकडे साध्या वाईट नजरेने सुद्धा बघितलं नाही. आणि आज आणि आज अचानक तुमचे पाऊल आमच्या या झोपडीमध्ये कसे काय येणं केलं मामाजी?
हो भासाजी, आजपर्यंत आम्हाला कुठं वेळ मिळत होती, म्हणून आज तुमच्या घराकडे येणं केलं मी. आलं का लक्षात भासाजी?
होय मामाजी, बसा ना, मी तुमच्यासाठी. बसा बसा मामाजी बसा.
भासाजी बसू, त्याला बराच काही वेळ आहे, परंतु तुमच्याकडे माझं महत्वाचं काम आहे आणि त्यांच्यासाठी मी तुमच्याकडे येणं केलं भासाजी.
बोला ना मामाजी, बोला ना, कुठल्या कामानिमित्त आलं ते बोला ना, सविस्तर बोला.
भासाजी, माझी एकुलती एक मुलगी लग्नाची झाली आहे आणि मी तुमची आज करून भासा तुमच्याकडे मी आलोय. माझी लता तुम्हाला देऊन लग्न करायचा विचार ठरलाय भासाजी, म्हणून मी तुमच्याकडे आलोय. माझी विनंती माफ कराल काय?
अहो मामाजी, तुम्हाला कोणी सांगितलंय की माझं लग्न करणार आहे म्हणून?
भासा, तू माझा एकुलता एक भासा आहे, मला कसे माहित नाही?
नाही मामाजी नाही. अहो मला असं वाटतंय की तुम्ही चुकीच्या दिशेने आलाय.
भासाजी, ह्या सर्व काही गोष्टी कुणी कुणाला सांगावं लागत नाही. मुलगी लग्नाला झाली तर तिचे लग्न करणे हे वडिलाचे आपोआपच कर्तव्य ठरते, म्हणून मी तुमच्याकडे आलोय भासा. काहीतरी विचार करा आणि माझ्या मुलीला तुमच्या पदरामध्ये घ्या मामाजी.
मामाजी, अहो तुम्ही जे काही बोलताय ना हे कदापि शक्य नाहीये. अहो कारण यावर्षी मला माझं लग्नच करायचं नाहीये. हो एवढं असूनही तुम्ही खूप श्रीमंत आहात. अहो तुमची मुलगी श्रीमंतीत लाडात वाढलेली एकुलती एक मुलगी आहे आणि वरून वरून खूप शिकलेली सुद्धा आहे आणि तिच्यावरती खूप श्रीमंतीचे संस्कार झालेले आहेत. अहो अहो मामाजी, जेव्हा ती लग्न होऊन या घरी येईल ना, हो या झोपड्यामध्ये आल्यानंतर हो तिला किती वेदना होतील याचा कधी विचार केला तुम्ही?
भाषाजी, माझ्या मुलीवरती मला परिपूर्ण विश्वास आहे. ती कोणत्याही वाईट नजरेने वागणार नाही, हा मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतोय.
बरोबर आहे ना मामाजी, बरोबर आहे. अहो जेव्हा मुलीवरती बापाचा विश्वास नसेल ना, हो दुसरा कुणाचा असणार आहे? अहो ते तर तुमचं कर्तव्य होतं. आणि हो, या घरचा मी प्रमुख नाहीये, या घरची प्रमुख आहे ती माझी आई. मी माझ्या आईचा निर्णय घेतल्याशिवाय मी स्वतःचा निर्णय नाही घेऊ शकणार आणि माझं स्वतःचं लग्न सुद्धा मी ठरवू शकणार नाही. तेव्हा मला माझ्या आईचा निर्णय घ्यायला हवा. मी आईला पाठवतोय मामाजी, आईसोबत तुम्ही डिस्कस चर्चा करा. येतोय मामाजी.
अगं ताई, अगं ताई, माझी मुलगी भाषाला देण्यासाठी तुमच्या घरी आलोय. तुमचा विचार काय आहे ताई, मला सांगा तुम्ही.
अरे दादा, अरे तुला कोणत्या शब्दाने सुद्धा दादा म्हणू रे? तुला दादा म्हणण्यासाठी सुद्धा मला लाज वाटते. आ आजपर्यंत या घरामध्ये पाऊल नाही आणि आज आज तुला या बहिणीचं घर दिसलंय का? हो, बरोबर आहे ना? श्रीमंत घराण्यात असलेला तर या झोपड्यात बहीण एखादी राहते ना, कोणीतरी जाताना बघितलं तर तुला बरोबर वाटत नाही ना, तुला लाज वाटते. हो, या गरिबीच्या घरात यायला म्हणूनच तू नव्हता आला रे दादा. अरे जावईच्या माघारी कसं सांभाळ केलं ह्या संसाराचं मज मला ठाऊक रे दादा. अरे वाठावर जाताना एखादा माणूस दिसला का त्याला विचारत होती मी का माझा एकुलता एक भाऊ तुम्हाला दिसला का? पण नाही. पण तू सुद्धा या दुबळ्या बहिणीची सुद्धा आठवण नव्हता केला रे, आठवण सुद्धा नाही, पण वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नव्हतं रे दादा. म्हणून तुला मी दादा म्हणण्यासाठी सुद्धा मला लाज वाटते. तरी आता बरोबर आहे ना, आज तुझी मुलगी लग्नाची झाली आहे म्हणून तुला या बहिणीचं दार दिसलंय ना. हो, मला नाही वाटत रे दादा का तू माझ्या घरी आलायस म्हणून. अरे तू काम कुठलंही नाही रे दादा माझ्या घरी, या एखाद्या ना गरीबाची थट्टा करायला आहेस तू.
नका करू माझी थट्टा दादा, तुझ्या
दादा, काय रे अशी तू गरीबाची चेष्टा करते?
ताई, काहीतरी विचार करा, परंतु माझ्या मुलीला तुमच्या पदरात घ्या ताई.
अरे दादा, तुझं बरोबर आहे. आणि या झोपड्यामध्ये आम्हाला एक टाइमचं खायला अन्न मिळत नाही आणि या तुझ्या श्रीमंत घराण्यामध्ये आ दादा, ह्या श्रीमंत घराण्यामध्ये तुम्ही असताय आणि या झोपड्यामध्ये मी आणि माझ्या दारामध्ये आणि मागणीसाठी आले. दादा, तुला जसं वाटतंय ना का माझी मुलगी लग्नाची झाली, अरे माझी सुद्धा मुलगी लग्नाची झाली. तूच विचार कर रे दादा, मी जर मुलीचं ठेवून मुलाचं लग्न करेल तर अरे या समाजातले लोक ना मला नाना तऱ्हेचे बोलेल रे दादा.
अगदी बरोबर आहे का ताई तुझं बोलणं? कोणतीही आई स्वतःच्या मुलीचं लग्न ठेवून मुलाचं लग्न करू शकत नाही, हे ताई मला सुद्धा पटलंय. परंतु ताई, त्यामधून सुद्धा आपल्याला मार्ग काढता येतोय.
अहो मामाजी, माझी जी आई बोलते आहे ना ते अगदी सत्य आहे हो.
हा हा
हो, कारण माझी बहीण सुद्धा लग्नाला झाली आहे. आणि हो, तुम्हीच विचार करा ना, हो बहिणीचं लग्न ठेवून असला कुठला भाऊ असेल हो तो स्वतःच लग्न करेल? नाही मामाजी नाही, हे शक्य नाहीये.
भासाजी, तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललंय. कोणी बहिणीचं लग्न ठेवून स्वतःच लग्न करत नाही. आता आपण असं करूया, तुमची संगीता माझ्या उमेशला मागूया आणि माझी लता तुम्हाला द्यायची. नंतर जर जमेल ना विचार करा.
अहो मामाजी, जेव्हा तुम्ही विचारच करून आलात तर ठीक आहे, मी सुद्धा लग्नाला तयार आहे. पण त्यासाठी माझी एक अट एक अट असेल मामाजी.
भासा, तुमची एकच अट काय, तुमच्या दहा अटी असेल तरी मी मान्य करण्यास तयार आहे.
मामाजी, मला लग्नात तुमच्याकडून दोन लाख रुपये हुंडा हवा आहे.
भासा, फक्त दोनच लाख, काळजी करू नका. तुम्हाला दिले म्हणजे दिले. आणि दोन्हीकडील लग्नाचा खर्च माझ्याकडे.
ठीक आहे तर मामाजी, चला आपण आपण आता लग्नाच्या तयारीला लागू आणि लग्नाची तारीख काढू.
होय भाचा, होय होय, चला.
आणि केरोडा गावात चांगले कपडे मिळतात म्हणतात, इथंच शॉपिंग करू.
हा बिलकुल, चला जाऊ, चला.
चला.
खरंच म्हणावा, ह्या पोराला लहानाचं मोठं केलंय आणि आजपर्यंत बाहेर जात राहिले तर आई मी बाहेर जाऊ का, साऱ्या गोष्टी मला सांगून जात होता आणि आज.
बंद करू हो, बंद करू का? होय, बंद करू हो. बटे साहेब, बंद करू का म्हणलं? हो बटे साहेब, बंद करू. बंद कर ना, चालू का ठेवला? बदली ना.
डीजे रे, डीजे रे, मंडलवाडे मंडलवाडे डीजे.